खुशपा किती आहे?
मग ते त्याच्यामुळे त्यांनी महिन्यापासून किती चाललं त्यांचं सारखं.
खुशपा किती झाले? अरे बापरे, ते बी नाशिकला पुढं बसून.
आज क्लिअर वाटतं बरं.
बाबाला दाढी दाढी म्हटले की लय हसू येतं बाबाला.
मागच्यापेक्षा आज बरं वाटतं मला.
फ्रेश आहे, फ्रेश आहे एकदम.
हो, फ्रेशमध्ये वाटतं.
ते खुशी आहे त्यांच्या मनात, त्यांना आज नाशिक जायचं आहे ना, खुशी की लहर आहे हो ना.
हां हां.
हो जायचं का? बरं, नाशिकला त्यांचा स्वतःचा बंगला आहे ना, मग ते आता 3 महिने झाले बंगल्याची आठवण येऊ राहिली त्यांना.
हां हां हां. नाशिक जायचं.
मी पण करून घेतो दाढी बाबांसोबत.
मग करून घ्या ना.
चकाचक एकदम. नमस्कार, बघा घरी दाढी चालू आहे माझी.
घरदारी चालू आहे, बाप बेटे एक साथ. मग काय नाशिक जायचंय का आज तुम्हाला?
दादा आईचा फोन आला.
हा.
त्यांना आनंद बघ किती झालाय.
हं?
भाडे करू म्हणे, भाडे करू.
आनंद पाहिजे किती.
1400 रुपये भाडं आहे.
अच्छा, जसं
फक्त जाऊन काय वाढवी करू नका, जास्त वळवळ करू नका, जसे स्टेबल आहे तसे राहा.
हा ना,
रिकामे अजून पडू झडू नका.
नाही तर माझ्याच भोवती लचंड होईल बरं का मग.
हा, नाही तर मग अजून कठीण होऊन जायचं. आहे तसे फक्त जास्त ऍक्टिव्हिटी काही करू नका.
म्हणूनच मी एक एक दिवस टाकली होती अगं.
असे शांततेत चालू द्या.
आता आता कालपासून थोडे फ्रेश वाटू राहिले.
जर कोणी आलेला असला ना, बापू भाऊ म्हणा किंवा मग गुंजा काका, तर काहीतरी उभं राहायचा प्रयत्न करायचा, नाही तर असं गप पडून राहायचं. <clears throat> तुमच्या दोघांमध्ये जास्त हेच नाही करायचं.
तसं त्यांना दिवसभर काही करावं लागत नाही मग,
काय करावं नाही लागत
नाही, काय नाही करावं लागत.
काही नाही करावं लागत ना मग.
ते आपण फक्त त्यांना काही टाळाटाळ करतोय, कारण मग उगाच अजून नको वाढवे व्हायला असं
एकदा झालं खाऊ पिऊन. हा, परत गेले पडून धरून म्हणले तर परत हे पोरं वाढ होऊन जाते ना मग. मग
म्हणून चाललं होतं टाळायचं.
आधीच वैतागलोय हो मी.
हा.
त्याच्यामुळे मग पण मग ते सारखं तोंड
त्यांचं एक तर इतक्यात कुठून फोन येतो, तो इतक्यात कुठून फोन येतो तो.
बाप तर बाप, बायको आहे आठवड्यात तीनदा का ना ती.
पण ताण देते का हो तुम्हाला काही?
हा देते का, ताण होत नाही का? हे पुढचे केस 3 दिवसात पांढरे झाले ना माहिती. अहो मग ती
मला सोडून या मग कुठं.
रक्ताच्या, मी माझ्या आयुष्यात तपासण्या केल्या नाही, तिच्या अख्खा रक्तात तपासण्या करावं लागल्या. काय जिंदगी राव.
मग असं करा आता, मलाही कुठंतरी सोडून या, म्हणजे मग निवांत होऊन जा.
अनकाईच्या डोंगरावर.
नाही काय ना, नाही काय एखादा बैल राहतो.
जवळपास 11 वर्ष झाले असेल ना पप्पांचं पॅरलेस पासून, तशी एकदम शांतता घेऊन टाकलेली.
मग आजी बाबाचं रेशन कार्ड KYC केलं, त्यासाठी रेशन दुकानदार आपल्या घरी आले.
असे मुलं लागतात.
त्यानंतर थोडी सरकत झाली. बाबांचं आधार अपडेट नव्हतं, तर आधार अपडेटसाठी त्यांना ऑफिसला घेऊन गेलो. तिथे जाधव साहेबांची मदत झाली. आम्हाला डॉक्टर बावस्कर भेटले. त्यांनी बाबांबद्दल विचारलं, बाबांची तब्येत कशी आहे.
प्रतीकच्या मामाची तवेरा गाडी घेऊन आम्ही आजीबाबांना सोडायला नाशिकला जाणार होतो. पण आजीने सांगितलं की डिझेल, टोल आणि तिकडनं गाडी रिकामी येईल, कशाला एवढा खर्च करतो. तर माझ्या मित्राला फोन केला, त्याला विचारलं तुझी गाडी कुठे आहे? तो म्हणे मी चांदवडलाच आहे, नाशिक निघालो आहे. तर त्याला 500 रुपये द्यायचं ठरलं आणि त्याने कमिटमेंट केली की मी आजीबाबाला घरी सोडतो, मला तुझं घर माहिती आहे. तर मस्तपैकी आपल्या अगरबत्ती दुकानापाशी गाडी आणली, तिकडे इको पण आलेली होती. मग आजीबाबा आणि त्यांचं सामान इकोमध्ये टाकून दिलं आणि मग आजीबाबा सुखरूप घरी जातील, तो त्यांना घरी सोडेल.
उतरू तुझ्या गाडीत बसेल भले पुढे मध्ये, आणि मग तू परत 2-4 सीटा भरा.
नाही, पुढं पुढं सीटा बसून देईल, सीटिंग लावून देईल.
हो, तिथं घरी फक्त मदत कर, फक्त आता हात लावायला वॉकर राहतोच तू, मग हात लावायला मदत करू.
हा हा
गेटवर गाडी लागती, मग ती रस्त्यावर त्यांच्यात बंगला आहे भाऊ, काय विषय आहे का त्यांचा?
त्यांना घर माहिती आहे.
माय गॉड. हा म्हणजे त्याला मध्ये वळायला बरोबर आहे, बोलून घेतलेलं बरं ना.
हा हा हा.
मग रोज आम्ही दुकानावर भेटतो ना.
पुरण तिकडून पाठवता काठी नको.
काही आवाज तर काही नाही, त्याचे पक्के आहे ते. थोडंसं फक्त असं हात जोडून घ्यायचं. हळू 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 हळू.
इकडं पुढं बसा.
बाबा 3 महिन्यांनी पुढे बसणार आहे आता. हा, टाका थोडा थोडा.
धरा बाबा, याला धरा. इथं धरा, इथं.
बाबाचे एक हात काम नाही करत भाऊ.
एक साइड ना पॅरलाइज आहे.
हा.
भाऊ, तुम्ही गाडीच्या तिकडून होता का?
नाही, मी जातो, मी जातो घरी. हा, हा.
दरवाजा थोडं थोडं तुम्ही.
हात राहतो का?
चला पोरांनो, तुम्ही ते सामान काढा छोटं मोठं.
इथे त्यांच्या घरी जाऊन 3-4 महिने झाले इथं आहे. मग त्यांचं चाल मला घरी घेऊन चाल, घरी घेऊन चाल.
मग सगळ्यांचं म्हणणं थोडं चेंज झालं तर बरं वाटत बा.
हा, नाही बरं.
हा.
थोडस बदल झाले म्हणजे मग बरं वाटेल बा.
हा पाय असं करून घ्या.
त्यांची हौस थोडं वाटतं ना आपलं आपलं छोटं.
जमल ना? हा, क्या बात आहे. मस्त पाणी बिणी प्यायचं, नाशिक पाच चालायचं पुढं बसून.
हात काढा तुम्ही मस्त थोडा. बसा, टेकून बसा मस्त.
घ्या सामान ठेवून आला.
एवढे स्थिर कधी राहत नव्हते, पण आता राहावं लागलं.
अरे बाबाची शूटिंग आहे रे.
हा पॅक नाही ना, पॅक करायला पॅक आहे ना?
नाही, तुला नाही झालं तुम्हाला.
हो हो.
एक हा हा हा, तर पुढच्या चालतच आहे. हा, किती महिनाभरामध्ये वाल ना ते आता कंटाळून गेले खरं. आता भरपूर 3.5-4 महिने झाले, मग सारखं घरी घरी चाललं त्यांचं.
तिथं 5 मिनिटं वाया जाऊ दे, उतरून या.
हे आजार आहे ना उतरत्या वयामध्ये जरा
हे वरती ठेवलं तरी चालेल
हम्म.
नाही जागा मग.
आहे ना? हा, खाली जागा आहे ते काय.
खाली जागा आहे. ते नाही, ते भांड जर लागले ते नाही.
हा, ते वर ठेवलं.
ये वरती टाकून दे, पण बांधावं लागेल का हो? पडेल का?
हा, हे राहून द्या हातात बाबा.
नाही पडत, बसलं.
नाही नाही, बांधून.
आठवण आहे आता. हे बघ, इथे एक पिशवी वर बघू.
आरशात पळतोय, मेकअप चालू आहे.
त्या खुर्चीवरच टाकलं असेल ना गोंटी बांधायला. इकडे तुम्हाला दुसरं टाकायला.
तिथं उद्योग करू नका बरं का. हा शांत, नाही तर मग रिकामा उठून पाहतो नाही करतो. अजून पडू नका.
नाशिकला बंगला आहे आपला दसवाड्याच्या पाठीमागे. ते परसूलला पडले, मग ऑपरेशन झालं खुब्याचं सुविधाला, मग 2-2.5 महिने घरी थांबले. पण आता ते खळले, आता ते तिथे त्यांचं भाडेकरी 7,000.
माझ्या माझ्या घरी जायचं.
लय सांगा, 7,000 झालं. सकाळी लय असतं.
कारभार मोठा आहे तिकडे त्यांचा. आपण गरीब माणसं आहे, इकडे अगरबत्ती आले, त्यांचा कारभार थोडा मोठा आहे.
आणि लहान फौजी आहे, त्याची बाई 3 वर्ष घरी राहते, 3 वर्ष बरोबर राहते.
काय नाही, तुम्हाला आता एवढं 2000 रुपये
तुमच्या प्रभाकर गुंजाळ त्यांचा भाचा आहे सुधारकड्याचा, नबाबाईचा पोरगा आहे.
हा का?
हा.
हा.
असं पाहता घरचे माणसं आहे सगळे.
आणि धोंडीराम पेंढारे आहे ना, ते
हा हा.
आता काय राहिलं नाही ना?
माझ्या
हां,
काय
वडिलांच्या चुलते
काय
राहिलं नाही?
काका
काही नाही काही नाही.
बघ.
सख्खे,
आजीकडे पैसे, आजी पैसे
दोन रावलं नात दिलेली
हा हा.
देऊन टाका.
ना आमची.
त्याच्यामुळे तुम्हाला ओळख दिली मी.
तुम्हाला काय लागलं बिस्किट बिस्किट घेऊन टाका
माझी नात आहे
काय राहिलं नाही दीदी?
रस्त्यात. हो,
हा.
दीदी, काय राहिलं नाही?
म्हटलं कुठं आता गाडी थांबली ना, 10-5 रुपयाचं बिस्किट घेऊन टाकते. आता सीटं पाच पाच त्यांची मागची गाडी फुल करू द्या.
आपल्या चहा घेतलेला आहे, काही टेन्शन नाही त्यांचं.
सीटांना सांगायचं फक्त 5 मिनिटं मध्ये घुसायचे मला.
काय नाही हो, काय टेन्शन नाही घेऊ.
हां,
काय बरोबर.
मोगल काकीला लागेल तर फोन कर, नाही तर मग गेल्या गेल्या तसं भाऊ आहेच, भाऊ मध्ये न्यूज देईल.
हा हा, असं करा. काका घरी असतील ना?
पण अशी मोकळे बस नाही इकडे, मस्त पाय बसेल.
हा हा, मी फोन करा.
एका साईडने बसा ना.
तुमची बरी का आजी तब्येत बरी?
हा बरी भाऊ.
तुला पुडी बिडी आहे ना?
आपल्या समोर गेलं राहिलं.
अरे
ते कुठे आहेत?
बरं का, ते उतरला गेलं तर पुढे या दोन
भाऊ, भाऊ इकडे भाऊ, भाऊ.
त्यांनी लय हट्ट धरला 4 दिवसावर मला नाशिक जायचं.
बॅग इथं वरती.
बरं आहे थोडं.
हे नाही म्हणत होते. आमच्या एकट्या बायला
एकट्यामुळे नाही म्हणत होतो, पण मग आता
अण्णा, हा वळवा हळूहळू. एक बिस्किट मागवला
Bye bye.
Bye bye. लवकर चालायला लागा.
Bye bye.
Bye bye.
Mumbai चालले तुम्ही कॅब करून.
अरे आता मग पाहिजे बाबा.
हा तर या
पाय पाय काम आहे. हा, तिथे
जाऊ दे मग, मला भाडं
बाय बाय.
Bye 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 bye.
माणूस व्यवस्थित आहे.
चल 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 आजीकडे.
जरा हे 50 रुपये राजा तुम्हाला खर्चायला. जाऊ द्या हळूहळू भाऊ. त्यांना Biscuit खाऊ घाल, बिस्किट.
Bye bye.
हा,
Bye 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 bye.
तर अशा पद्धतीने आजीबाबाचा प्रवास चालू झालेला आहे. प्रतीक दादा रडायला लागला, पूर्वाच्या डोळ्यात पाणी आलं, प्रीती पण गैवारली होती, कारण त्यांना बाबांची खूप सवय झाली होती. सकाळी सकाळी लाडू मेथीचा मागायचे, त्यानंतर जेवण, चहा, थोडंसं गप्पा मारायचे, हसायचे. तर आता लवकरच ते येतील परत. तर मित्रांनो, 3 महिन्याच्या प्रदीर्घ मुक्कामानंतर आजी आणि बाबा गेलेले आहेत नाशिकला. आमची अजिबात इच्छा नव्हती त्यांनी जावं असं, पण शेवटी त्यांचं घर आहे, त्यांचे तिकडे मित्र आहेत, ओळखीचे माणसं आहेत. त्यांच्या भावनांचा खेळ चालू होता मागच्या 10-12 दिवसापासून, मला जायचं जायचं आणि जायचं. तर जड अंतःकरणाने त्यांना टाटा बाय बाय केलेलं आहे. 3 महिन्यात भरपूर अशी सवय झाली होती बाबा आजीची. तर आता ते नाशिकला त्यांच्या घरी जातील, आनंदाने राहतील, सर्व मित्र कंपनीला भेटतील आणि थोडंसं चालण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा करू. आणि ते आता जेव्हा पोचतील त्यांचा फोन येईल की आम्ही नाशिकला सुखरूप पोचलो, तर मग आपण हे 2-4 दिवसांनी जाऊ त्यांच्याकडे, काही कामानिमित्त गेलो गाडीवर तर त्यांना भेटायला जाऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.
व्यवस्थित आले ना?
गाडीतल्या यांनी सगळ्यांनी आपल्याला छान उतरून दिलं ना इथं. कसं प्रवास झाला? छान झाला का?
हा खाऊ.
छान झाला ना?
हो.
मग नानाला फोन करून सांगू का व्यवस्थित व्यवस्थित गेलो म्हणून आम्ही.
हा हो.
हा हा, आता आहे ना 5:30 वाजले तर आपण सुखरूप येऊन पोहोचलोय ना घरी.
हो.
बोरसेबाई आली होती, गुंजाबाई वरची बोरसेबाई, वेदांची मम्मी सगळे आले पटकन, सगळे सामान बिमान काढू लागले. आणि त्या गाडीवाले भाऊन पण छान मदत केली. गाडीतले पोरं होते ते पण मग आले मस्त असं सगळं उतरून बितरून सगळं टाटा बाय बाय करून आणि गेले. एकदम छान प्रवास झाला चांदवड ते नाशिक, काहीच प्रॉब्लेम नाही आला. ठीक आहे, ठीक आहे, मग सांगून नानाला व्यवस्थित प्रवास झाला म्हणून.
हो हो. हा. हो.
बर बर, चालेल चालेल, काही टेन्शन नाही. गुंजाळ आजी गेली आता चहा करून आणायला, चहा घ्या. ठीक आहे, चालेल, ओके.